तर गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उरलेल्या शिळ्या चपातीपासून भाजी करणार आहोत. आता रोज भुगा भुगा खायला मुलं मागत नाही चपातीचा, किंवा चपातीचा लाडू खाऊन खाऊन पण कंटाळतात. मग आज आपण तिखट भाजी करणार आहोत की जी सगळ्यांना आवडणार आहे. तर आपण ही चपाती घेतलेली, आपली 1.5 चपाती आहे. तर आपण आता ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ चपाती. चपाती आता आपण भांड्यात काढली, त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे आपला, मीठ टाकलेलं आहे, इथे मीठ आहे, मीठ टाकलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, गरम मसाला टाकला आहे, परत त्याच्यामध्ये आपण हे टाकलेलं आहे, हिंग टाकलेला आहे थोडा, आणि बेसन पीठ टाकलं आहे, आणि अर्धी वाटी हे हळद टाकली आणि अर्धी वाटी आता बेसन पीठ टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकले आणि थोडासा ओवा टाकलेला आहे क्रश करून. आपण आता हे मिक्स करून घेऊ. आपण आता हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकलेली, आता हे मिक्स करून गोळे करून घेऊ. याचा गोळा बनून झालेला आहे चपातीच्या पिठाचा आपण मळलेला, आणि त्याचे असे गट्टे करून घ्यायचे, असे गोळे करून घ्यायचे. आणि आपण आता कढईमध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे गट्टे 5 मिनिटं शिजवून घेऊ. आता आपले गोळे शिजलेले आहेत, हे गोळे काढून घेऊ आणि कट करून हे पाणी साईडला ठेवू आणि गोळे आपले तळून घेऊ. थंड झाल्यानंतर कट करून तळून घेऊ. आपले गोळे किंवा गट्टे चपातीचे तळून घेऊ. आता फोडणीची तयारी केली. एक कांदा कापलेला आहे, टोमॅटो कापलेला आहे, हिरवी मिरची कापलेली. आपण आता फोडणी देऊन घेऊ. टाकलेली आपण आता कांदा, टोमॅटो आणि मिरची परतायला टाकून देऊ. टाकलेले आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि चांगलं परतून देऊ आणि त्याच्यामध्ये आपले नेहमीचे मसाले टाकू. आता याच्यामध्ये हळद आणि मसाले टाकलेले आहेत, हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये जे गट्ट्यांचं पाणी राहिलेलं आहे ते पाणी टाकून देऊ. मध्ये आपण हे आपलं पाणी टाकून देऊ गट्ट्यांचं राहिलेलं, आणि त्याच्यात अजून थोडंसं 1 कप पाणी टाकू आणि हे चांगले मसाले याच्यामध्ये शिजून देऊ. चांगली उकळी येऊन देऊ, एक उकळी येऊन देणार आहोत आपण याला. चांगली उकळी आलेली, त्याच्यामध्ये आता आपले हे गट्टे टाकणार आहोत आपण भाजीचे, चपातीचे. आणि परत एक उकळी घेऊन आपली भाजी तयार आहे. एक उकळी येऊन देऊ. याच्यामध्ये तुम्ही कोथमीर वगैरेही टाकू शकता, माझ्याकडे कोथमीर नसल्यामुळे मी टाकलेली नाहीये. एक उकळी येऊन देऊ म्हणजे ही भाजी आपल्याला तयार होईल खायला. अशा प्रकारे तयार आहे आपल्या शिळ्या चपातीपासून केलेली भाजी, गट्ट्यांची भाजी. जी डाळ भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो आपण. आता ही भाकरी भातासोबत खाऊ. तयार आहे आपल्या गट्ट्यांची भाजी, जी आपण भातासोबत खाऊ शकतो किंवा मग तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता. आपण आता भातासोबत घेतलेली भाजी.